इयत्ता दहावी, विषय भूगोल, घटक स्थान व विस्तार. आज आपण भारताचे स्थान व विस्तार अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी ध्वज बघा आणि ओळखा पाहू. त्यासाठी काही विधाने दिलेली आहे. जागतिक लोकसंख्येत दुसरा क्रमांक, मसाल्यासाठी जगप्रसिद्ध, क्रिकेट लोकप्रिय खेळ. कोणता देश? तर भारत. अगदी बरोबर. तर भारताचे स्थान व विस्तार आज आपण अभ्यासणार आहोत. देशाचे नाव भारतीय प्रजासत्ताक आणि भारताच्या राजधानीचे नाव आहे नवी दिल्ली. आपण नकाशाच्या आधारे भारताचे स्थान व विस्तार अभ्यासणार आहोत. चला तर मग, तर भारत देश आशिया खंडामध्ये आहे. भारताचे स्थान उत्तर व पूर्व गोलार्धात आहे आणि आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये भारत हा देश आहे. भारताचे अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार आपण बघणार आहोत. भारताचे अक्षवृत्तीय विस्तार आहे 7 अंश 4 मिनिट उत्तर ते 37 अंश 6 मिनिट उत्तर अक्षवृत्ते व 68 अंश 7 मिनिट पूर्व ते 97 अंश 25 मिनिट पूर्व रेखावृत्त या अक्षवृत्त आणि रेखावृत्तांच्या दरम्यान भारत आहे. तर भारताचे सर्वात दक्षिणेकडचे टोक इंदिरा पॉइंट आहे, जे दक्षिणेकडे 6 अंश 45 मिनिट उत्तर अक्षवृत्तावर आहे. नकाशाच्या आधारे भारतातील जलाशय व शेजारील देशांचा आपण अभ्यास करणार आहोत. भारताच्या उत्तरेला चीन व नेपाळ हे देश आहेत, तर पूर्वेला भूतान, बांगलादेश, म्यानमार हे देश आहेत. तर वायव्य दिशेला अफगाणिस्तान आणि पाकिस्तान हे दोन देश आहेत. भारताच्या तीन बाजूला जलाशय आहे. भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आहे, तर पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. भारताच्या तीन सीमा किंवा तीन बाजू या जलाशयाने वेढलेल्या आहेत व एक बाजू जमिनीने वेढलेली आहे. त्यामुळे भारताला द्वीपकल्प असे म्हटले जाते.
अशा रीतीने नकाशाच्या आधारे आपण भारताचे स्थान विस्तार, यामध्ये अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार, त्याचबरोबर भारताच्या शेजारील देश व जलाशयांची माहिती मिळवलेली आहे. आता आपण भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी अभ्यासणार आहोत. सुमारे 1.5 शतक भारत देश ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता. 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या 20 वर्षात भारताला 3 युद्धांना सामोरे जावे लागले. त्याचबरोबर अनेक भागात दुष्काळी परिस्थितीला तोंड देणे अशा अनेक समस्या असूनही भारत हा जगातील प्रमुख विकसनशील देश आहे. भारतही आज एक प्रमुख जागतिक बाजारपेठ म्हणून ओळखला जातो. विविध टप्प्यावर झालेल्या आर्थिक सुधारणांमुळे भारताच्या आर्थिक विकासाला वेग आला आहे. त्याचबरोबर भारतातील लोकसंख्येमध्ये तरुणाईचे प्रमाण जास्त आहे. हा कार्यशील वयोगट असल्यामुळे भारताकडे एक तरुण देश म्हणून पाहिले जाते. धन्यवाद. आठवणीने लाईक, सबस्क्राईब व कमेंट करा. धन्यवाद.